काल दुपारपर्यंत प्रत्येक राष्ट्रीय चॅनलवर एक बातमी फ्लॅश होऊ लागली. लडाखमध्ये जेनझीचा उद्रेक, लडाखमध्ये हिंसाचार, लडाखमध्ये जेनझी रस्त्यावर उतरला, त्यांनी भाजपचं कार्यालय पेटवलं, पोलीस स्टेशन पोलीस व्हॅन पेटवून देण्यात आल्या. नेपाळ पाठोपाठ लडाखमध्ये देखील जेनझीचं मोठं आंदोलन उभं राहिलं. नुकताच नेपाळमध्ये जेनझीचा मोठा उठाव झाला. या उठावामुळे तिथलं सरकार बरखास्त झालं, पंतप्रधानांना देश सोडावा लागला. या उठावाने नेपाळची सत्ता उलथवली गेली. साहजिक नेपाळ पाठोपाठ लडाखमध्ये जेनझी आक्रमक झाल्याने या बातमीचं महत्त्व वाढलं. दुसरीकडे लडाखच्या एका बाजूला पाकिस्तान आणि दुसऱ्या बाजूला चीन आहे, त्यामुळे भारतासाठी हा सर्वात संवेदनशील भाग. पण ज्याप्रमाणे नेपाळमध्ये जेनझीने उठाव केला तसाच हा उठाव होता की माध्यमांनी या हिंसाचाराला अतिरंजित स्वरूप दिलं. मुळात लडाखमधल्या या उठावामागे जेनझी आहे का आणि हा जो हिंसाचार झाला त्याचं मूळ कारण काय आहे? अचानकपणे शांततेत चाललेल्या उपोषणात असा हिंसाचार कसा काय झाला, समजून घेऊया या व्हिडिओतून. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय bolbhidu. तर सुरुवात करूया आंदोलनाच्या मूळ कारणापासून. तर लेहमध्ये सोनम वांगचुक दहा सप्टेंबरपासून उपोषणाला बसले आहेत. दोन हजार एकोणीस पासून ते सातत्यानं आपल्या मागण्या केंद्र सरकारसमोर मांडत आहेत. अशाच मागण्यांसाठी ते उपोषणाला बसले होते. त्यांच्यासोबत त्यांचे पंधरा सहकारी होते आणि दहा सप्टेंबरपासून पस्तीस दिवसांसाठी ते उपोषण करणार होते. केंद्राने त्यांना काही आश्वासनं दिली होती, ती पूर्ण करावीत म्हणून हे उपोषण होतं. आता या मागण्या काय होत्या तर कलम तीनशे सत्तर हटवल्यानंतर जम्मू आणि काश्मीर आणि लडाख हे दोन वेगवेगळे केंद्रशासित प्रदेश करण्यात आले. कलम तीनशे सत्तर हटवण्यापूर्वी लडाखला वेगळा केंद्रशासित प्रदेश करावं अशी मागणी होत होती. कलम तीनशे सत्तर हटवल्यानंतर लडाखमध्ये आपली मागणी पूर्ण झाल्याच्या आनंदात जल्लोष देखील करण्यात येत होता. पण केंद्रशासित प्रदेश झाल्याचा हा उत्साह जास्त काळ टिकला नाही. लोकप्रतिनिधींसाठी स्थानच नसल्याने लडाखमधून दुसरी मागणी समोर येऊ लागली, ती म्हणजे राज्याचा दर्जा. आता sonam wangchuk यांनी या मागणीसह आपल्या चार मागण्या सातत्याने लावून धरल्या आहेत. या चार मागण्या कोणत्या ते पाहू. तर पहिली मागणी, लडाखला राज्याचा दर्जा देण्यात यावा. ज्याप्रमाणे जम्मू काश्मीरसाठी स्वतंत्र विधानसभा आहे त्याप्रमाणे लडाखमध्ये स्वतंत्र विधानसभा अस्तित्वात यावी. दुसरी मागणी आहे ती म्हणजे लडाखचा समावेश सहाव्या अनुसूचीत करावा. तिसरी मागणी आहे ती म्हणजे लडाखमध्ये इतर राज्यांप्रमाणे स्वतंत्र लोकसेवा आयोग तयार करावा. आणि चौथी मागणी आहे ती म्हणजे लडाखमधून सध्या एकच खासदार लोकसभेत जातात, इथे कारगिलसाठी स्वतंत्र आणि लेहसाठी स्वतंत्र लोकप्रतिनिधित्व असावं. आता या चार प्रमुख मागण्या आणि या मागण्या मान्य करताना केंद्र सरकारची भूमिका नेमकी काय आहे याबाबत समजून घेऊया. तर जम्मू काश्मीर या पूर्वीच्या राज्याचा नकाशा पाहिल्यानंतर पूर्वेला लडाख आणि पश्चिमेला जम्मू काश्मीरचा भाग दिसतो. कलम तीनशे सत्तर हटवल्यानंतर या राज्याचे दोन भाग करण्यात आले. लडाख हा स्वतंत्र भाग झाला, पण त्यासोबत कारगिलचा भाग देखील लडाखला जोडण्यात आला. अर्थात नकाशात दिसतोय त्या वरच्या भागात म्हणजे लडाखच्या भागात मोठ्या प्रमाणात बुद्धिस्ट कम्युनिटी आहे. सत्त्याण्णव लोक ट्राईबमध्ये मोडतात, तर कारगिलच्या भागात शिया मुस्लिम लोकांचा प्रभाव आहे. लडाखच्या लोकांचं वर्चस्व हा देखील इथे महत्त्वाचा मुद्दा उपस्थित होताना दिसतोय. असो, तर प्रमुख मागणी आहे ती स्वतंत्र राज्याचा दर्जा देण्याची. ज्याप्रमाणे जम्मू काश्मीरला स्वतंत्र विधानसभा आहे त्याप्रमाणे लडाखला स्वतंत्र विधानसभा देण्यात यावी अशी ही मागणी. मात्र त्यानंतरचा मुद्दा सर्वात महत्त्वाचा म्हणून समोर येताना दिसतोय आणि तो म्हणजे राज्याचा समावेश सहाव्या अनुसूचीत करावा. आता सहाव्या अनुसूचीत समावेश केल्यानंतर नेमकं काय होतं ते समजून घेऊ. संविधानात सहाव्या अनुसूचीत काही राज्यातील काही जिल्ह्यांचा समावेश आहे. आज सहाव्या अनुसूचीत मेघालय, मिझोराम, त्रिपुरा, आसाम अशा राज्यातील काही जिल्ह्यांचा समावेश होतो. संपूर्ण राज्याचा या सूचीत समावेश होत नाही, तर राज्यातील जिल्ह्यांचा यामध्ये समावेश केला जातो. जसं की मेघालयमध्ये खासी हिल ऑटोनॉमस डिस्ट्रिक्ट काउन्सिल आहे, जौतिया हिल डिस्ट्रिक्ट काउन्सिल आहे, गारो हिल्स डिस्ट्रिक्ट काउन्सिल आहे. आता ही तरतूद नेमकी काय आहे, तर राज्यातल्या अनेक प्रदेशात त्या त्या भागातली ट्राईब व त्याचं क्षेत्र महत्त्वाचं आहे. सहाव्या अनुसूचीत समावेश झाल्यानंतर त्या त्या जिल्ह्यासाठी संबंधित ऑटोनॉमस डिस्ट्रिक्ट काउन्सिल स्थापन होते. हे संबंधित भागातले नियोजनाचे डिसिजन घेते. उदाहरणार्थ आपल्याकडच्या एखाद्या जिल्ह्याच्या जिल्हा परिषद प्रमाणे. मात्र इथला मूळ मुद्दा म्हणजे ही संस्था संवैधानिक आहे. राज्याचे कायदे देखील या संस्थेच्या वरचढ ठरतात. लडाखला सहाव्या अनुसूचीत समाविष्ट करून अशा प्रकारच्या ऑटोनॉमस डिस्ट्रिक्ट काउन्सिल स्थापन करणं ही प्रमुख मागणी इथल्या लोकांची आहे. आता ही मागणी नेमकी का होतीये, तर लडाख हे दुसरं वाळवंटच आहे. इथे सूर्यप्रकाश देखील भरपूर असतो. तापमान कमी असलं तरी सूर्यकिरण आणि मोठ्या प्रमाणातली मोकळी जागा, अशात इथे असणारी खनिज संपत्ती हा महत्त्वाचा विषय आहे. केंद्र सरकार इथल्या खनिज संपत्तीचे अधिकार मोठ्या उद्योगपतींना देईल असं इथल्या लोकांचं म्हणणं आहे. आमच्या जागांचे अधिकार आम्हालाच असावेत या भावनेतून सहाव्या अनुसूचीत समावेश करण्याची मागणी होतीये. कारण तसं झालं तर इथल्या लोकांच्या हातात ऑटोनॉमस डिस्ट्रिक्ट काउन्सिलची सूत्र असतील व कोणत्याही बाहेरच्या कंपनीला इथे सौर पॅनेल प्रोजेक्ट उभा करायचा असो किंवा जागा ताब्यात घ्यायच्या असोत त्यासाठी लोकल बॉडीची परवानगी आवश्यक असेल. मग केंद्र सरकार या मागणीला विरोध का करतंय, तर लडाखचं स्थान एका बाजूला चीन, दुसऱ्या बाजूला पाकिस्तान, त्यामुळे भारताच्या सुरक्षेसाठी हा भाग महत्त्वाचा. सियाचीन ग्लेशियर असो किंवा अक्साई चीन, यापूर्वीच या भागावर दोन्ही देशांनी दावा केलेला आहे. पर्यायाने सुरक्षेच्या दृष्टीने हा भाग जास्तीत जास्त केंद्राच्या कंट्रोलमध्येच असावा अशी केंद्राची मागणी असल्याचं दिसतं. त्यानंतरच्या दोन मागण्या आहेत त्या म्हणजे दोन खासदार आणि स्वतंत्र लोकसेवा आयोग. या दोन्ही मागण्यांबाबत केंद्र सरकार पूर्णपणे विरोधातच आहे असं नाही. लेह आणि कारगिल या दोन्ही भागांसाठी दोन स्वतंत्र खासदार असावेत असं इथल्या लोकांचं म्हणणं आहे. मात्र चौथा मुद्दा, हे खरंच जेनझीचं आंदोलन आहे की नाही हे सांगण्यासाठी महत्त्वाचा ठरतो, तो म्हणजे स्वतंत्र लोकसेवा आयोगाची निर्मिती. महाराष्ट्रात ज्याप्रमाणे एम पी एस सी आहे त्याप्रमाणे लडाखमध्ये नोकर भरतीसाठी स्वतंत्र कमिशन असावं अशी इथल्या तरुणांची मागणी आहे. यापूर्वी जम्मू काश्मीर आणि लडाख एकत्र होतं, पण लडाखच्या तरुणांना लोकसंख्या कमी असल्याने पुरेसं प्रतिनिधित्व सरकारी नोकऱ्यांमध्ये मिळत नव्हतं. स्वतंत्र केंद्रशासित प्रदेश झाल्यानंतर सरकारी नोकऱ्यांमध्ये स्थान मिळेल अशी आशा निर्माण झाली, पण स्वतंत्र आयोग नसल्याने शासकीय नोकऱ्या मिळत नाहीत. या मागणीमुळे मोठ्या प्रमाणात युथ देखील sonam wangchuk यांच्यासोबत जोडला गेला. आता या सगळ्या मागण्यांच्या संदर्भात लडाखमध्ये दोन अथॉरिटी सरकारसोबत चर्चा करताना दिसतात. एक आहे लेड अपेक्स बॉडी आणि कारगिल डेमोक्रॅटिक अलायन्स. याच्यासोबत सहा ऑक्टोबरला केंद्र सरकारची चर्चा शेड्यूल करण्यात आली होती. मग हिंसाचार कसा काय झाला हा महत्त्वाचा मुद्दा त्यामुळे उपस्थित होतो. लडाखच्या नेमक्या मागण्या काय आहेत, sonam wangchuk यांची भूमिका काय आहे हे समजून घेतल्यानंतर आपण येऊया कालच्या हिंसाचाराच्या घटनेकडे. तर झालं असं की दहा तारखेपासून sonam wangchuk उपोषणाला बसले आहेत. आपल्या ट्विटरवरून ते रोजच्या अपडेट देत आहेत. त्यांच्यासोबत एकूण पंधरा सहकारी देखील उपोषणाला बसले आहेत. त्यापैकी दोन व्यक्तींची तब्येत तेवीस तारखेला ढासळली, त्यामुळे त्यांना हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करावं लागलं. त्यानंतर मात्र लेह अपेक्स बॉडीकडून तरुणांना लेहमध्ये एकत्र येण्याचं आवाहन करण्यात आलं. पर्यायाने कालच्या दिवशी सर्व जमाव एकत्र आला. या जमावाकडून शांततेच्या मार्गाने उपोषण करणाऱ्या sonam wangchuk यांना पाठिंबा देणं अपेक्षित होतं, पण जमाव आक्रमक झाला. त्यानंतर पोलीस स्टेशन, पोलीस व्हॅन पेटवण्यात आल्या. भाजपच्या कार्यालयावरील भाजपचा झेंडा काढण्यात आला आणि भाजपच्या कार्यालयाला आग लावण्यात आली. या घटनेनंतर sonam wangchuk यांनी उपोषण मागे घेतलं, पण मूळच्या दोन प्रश्नांची उत्तरं या हिंसक आंदोलनाबाबत प्रश्न निर्माण करताना दिसू लागले आहेत. एक म्हणजे या हिंसक आंदोलनामागे काँग्रेसचा हात आहे हा आरोप, तर इथले लोकल काँग्रेसचे काउन्सिलर स्टान्झिंग झपांग यांचा या हिंसाचारामागे हात होता असे आरोप सोशल मीडियावर अमित मालवीय यांनी केले आहेत. हिंसाचारात त्यांचा समावेश होता असा आरोप त्यांनी केलाय. तसा फोटो देखील त्यांनी समोर आणला आहे. दुसरा आरोप त्यांच्यावर झाला आहे तो म्हणजे लेहमध्ये तरुणांनी एकत्र यावं याबाबत आवाहन करताना हिंसाचार वाढेल असं आवाहन ते करतानाचा तेवीस सप्टेंबरच्या रात्रीचा व्हिडिओ देखील त्यांनी पब्लिश केला आहे. मात्र sonam wangchuk यांच्या सांगण्यानुसार काँग्रेसची उपस्थिती लडाखमध्ये निमित्त मात्र देखील नाही. त्यांच्या सांगण्यावरून हजारो लोक एकत्र येतील अशी त्यांची ताकद लडाखमध्ये तरी नाही. दुसरा मुद्दा उपस्थित केला जातोय तो म्हणजे सहा ऑक्टोबरला मीटिंग ठरलेली असताना हिंसाचार का, उपोषण का? तर सहा तारखेला मीटिंग ठरलेली असली तरी मागण्या मान्यच होतील याची कोणतीही शक्यता नव्हती. गेल्या सहा वर्षांपासून sonam wangchuk व लडाखचे लोक आपल्या मागण्या मांडत आहेत, पण त्या मान्य होत नाहीत. त्यामुळे सहा तारखेला मीटिंग असताना उपोषण का हा प्रश्न गैरलागू ठरत असल्याचा मुद्दा समोर येतोय. जाता जाता हे जेनझीचं आंदोलन होतं का? तर हो, कारण युथ या आंदोलनात मोठ्या प्रमाणात उतरला. त्याचं महत्त्वाचं कारण नसलेल्या नोकऱ्या हेच सांगण्यात येतंय. तुम्हाला लडाखमधल्या या आंदोलनाबद्दल काय वाटतं? तुमची मतं आणि प्रतिक्रिया कमेंट करून नक्की सांगा आणि माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी BolBhiduच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.